नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन परीक्षेचे फॉर्म फिलिंग सुरू झाले तर तुम्ही अभ्यासाच्या तयारीत असाच. मग त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी सुरुवातीला पहिल्यांदाच देत असतील आणि काही विद्यार्थी अगोदर दिलेली असतील. पण त्याच्यासाठी कोणीही सुरू करताना अगोदर अभ्यास सर्व सेम करतात, पण मार्क वेगवेगळे पडतात, कारण त्यांची पद्धती वेगळी असते अभ्यास करण्याची. तर आपण कुठलीही परीक्षा सुरू करताना अगोदर त्या परीक्षेला गेल्या वर्षी कसे प्रश्न आले होते आपल्या जर मित्रांकडे किंवा कोणाकडे असतील तर त्या प्रश्नपत्रिका अगोदर नक्की पहा आणि ते बघा अगोदर, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अभ्यास नेमका कसा करायचा. मग त्याच्या ह्यानं परत तुम्हाला अभ्यास सुरुवात करता येईल. मग त्या ह्याच्यासाठीच मी आता हे एक व्हिडिओ आणखी एक टाकलेला आहे आणि आज एक बनवत आहे. तर ही परीक्षा 2025ची आहे, इयत्ता तिसरीची प्रश्नपत्रिका आहे. याच्यामधील आपण 43वा प्रश्न सांगणार आहे. तर काही काही प्रश्न कसे असतात की ज्याचे उत्तर त्या प्रश्नामध्येच दडलेले असतात, पण ते आपल्याला समजायला पाहिजे. त्याच्यासाठी अगोदर आपला अभ्यास थोडा थोडा तरी नीट पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही अगोदर प्रश्नपत्रिका पहा आणि नंतरच तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. तर याच्यावर आपण उत्तर बघूया. 43, खालील अपूर्णांकातील अंशाधिक अपूर्णांक कोणता आहे? मग ह्याच्यामध्ये काही कीवर्ड म्हणजे काय असतात, हे असे काही एक शब्द असतात प्रश्नामध्ये की त्याचं पूर्ण याचे उत्तर त्या शब्दामध्ये दडलेलं असते. तर अंशा अधिक म्हणजे काय, अधिक म्हणजे काय, जास्त म्हणजे काय म्हणलंय मग अंशा अधिक, अंश अधिक आहे कशापेक्षा, छेदापेक्षा. मग त्याला तुम्हाला त्याच्यासाठी अगोदर अंश माहिती पाहिजे आणि छेद माहिती पाहिजे. हा 15 काय आहे, अंश आहे, आणि हे 12 काय आहे, हे अंश आहे, आणि हा 12 काय आहे, छेद आहे. मग त्यांनी विचारले काय, अंश अधिक म्हणजे अंश मोठा पाहिजे आपल्याला. मग पहिल्या पर्यायामध्ये बघा 12 छेद लहान आहे, अंश मोठा आहे, म्हणजे हे असू शकतं का आपलं उत्तर, तर असू शकतंय. तरी दुसरे पर्याय बघू आपण, 9 छेद 10, ह्याचा काय छेद मोठा आहे, ह्याचं काय छेद मोठा आहे, 19 आणि 20मध्ये छेद मोठा आहे, ह्याच्यामध्ये पण छेद मोठा आहे. म्हणजे आपलं उत्तर काय झालं मग 15 छेद 12. हे जर तुम्हाला हे बाकीच्यांचे नावं माहिती असतील, ह्याला कसं सांगितलं आपण, हे पहिल्या ह्याला काय म्हणायचं, अंशाधिक अपूर्णांक. तर बाकीच्या तीन पर्यायांना तुम्ही काय म्हणणार ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला सवय होईल आणि तुमच्या कायमचं लक्षात राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन परीक्षेचे फॉर्म फिलिंग सुरू झाले तर तुम्ही अभ्यासाच्या तयारीत असाच. मग त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी सुरुवातीला पहिल्यांदाच देत असतील आणि काही विद्यार्थी अगोदर दिलेली असतील. पण त्याच्यासाठी कोणीही सुरू करताना अगोदर अभ्यास सर्व सेम करतात, पण मार्क वेगवेगळे पडतात, कारण त्यांची पद्धती वेगळी असते अभ्यास करण्याची. तर आपण कुठलीही परीक्षा सुरू करताना अगोदर त्या परीक्षेला गेल्या वर्षी कसे प्रश्न आले होते आपल्या जर मित्रांकडे किंवा कोणाकडे असतील तर त्या प्रश्नपत्रिका अगोदर नक्की पहा आणि ते बघा अगोदर, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अभ्यास नेमका कसा करायचा. मग त्याच्या ह्यानं परत तुम्हाला.